श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपण सर्व स्वामींची सेवेकरी आहोत आणि स्वामींची सेवा करीत असतो. नित्यसेवा स्वरूपात म्हणा किंवा काही जण स्वामींच्या नामस्मरणाचा जप करतात तर काही जण पारायण करीत असतात. स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये आणि मठामध्ये जाऊन सेवा घेत असतात आणि दररोज नित्यसेवेच्या स्वरूपात ती सेवा ती पूर्णसुद्धा करत असतात आणि त्यांची भक्ती बघून स्वामी महाराज त्यांच्यावर प्रसन्नसुद्धा होतात. तर बरेच सेवेकरांना असं सुद्धा वाटते की स्वामी आमच्यावर प्रसन्न होऊन काहीच प्रचिती देत नाहीत, काहीच स्वामी आमच्यावर प्रसन्नच नाही आहे असे म्हणत विचार करीत बसतात. पण असं नसतं मित्रांनो. कारण काय आहे, आपले स्वामी महाराज जे आहेत ना, हे त्यांच्या सर्व भक्तांच्या नेहमी पाठीशी उभे असतात, त्यांच्यावर कृपा करत राहतात. पण काय होतं मित्रांनो, आपली भक्ती आणि सेवा बघून स्वामी आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. परंतु कधीकधी काय होतं, आपण एवढे नकारात्मक विचार करायला लागतो की स्वामी महाराजांनी दिलेले संकेत हे आपल्याला कळतच नाही. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अशी कोणती गोष्ट आणि कोणते संकेत आहे की जे आपल्याला मिळाले तर स्वामी महाराज आपल्यासोबत आहे हे आपल्याला कळेल. तर सर्वप्रथम बघा, आपण रात्री झोपत असतो आणि रात्री झोपताना डोळे बंद केल्यानंतर जर आपल्या डोळ्यासमोर स्वामी महाराजांचा चेहरा दिसत असेल आणि स्वप्नामध्ये स्वामी महाराज येत असतील तर ते फारच शुभ मानलं जातं. परब्रह्म ब्रह्मांड नायक कायम आपल्या पाठीशी आहेत हे आपल्याला समजून जातं. म्हणून जर का स्वामी महाराज तुमच्या स्वप्नात आले आणि झोपताना त्यांचा चेहरा तुम्हाला डोळ्यासमोर दिसला तर समजून जा, महाराज कायम तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक संकटामध्ये स्वामी आपल्या पाठीशी उभे असून आपल्याला काळजी करायची काही आवश्यकता नाही. आणि दुसरा संकेत बघा, दुसरं काय आहे, आपण जेव्हा देवघरामध्ये बसून देवपूजा करत असतो, मंत्रजप करत असतो, पारायण करत असतो, तेव्हा पूजा करताना म्हणा किंवा स्वामींच्या चेहऱ्याकडे बघून जर का आपलं मन भरून येत असेल आणि असं चेहर महाराजांच्या चेहऱ्याकडे बघून जर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील तेव्हा समजून जा की स्वामींच्या सेवेमुळे स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न झाले असून ते कायम प्रत्येक संकटापासून आपले संरक्षण करतील आणि प्रत्येक क्षणी ते आपल्यासोबत आहे. आणि तिसरा संकेत बघा, तिसरं कसं आहे, कधी कधी आपण घराच्या बाहेर जातो म्हणा, कुठे म्हणा, कुठल्या नवीन ठिकाणी जातो आणि गेल्यानंतर नकळत कधीतरी एखाद्या संकटात सापडलो तर एखादी व्यक्ती आपली नकळतच मदत करून जाते. तर अशा वेळी काय होतं, आपल्याला काही प्रश्न उद्भवतात, पण ते प्रश्न जेव्हा आपल्या मनामध्ये उद्भवतात तेव्हा कोणीतरी एक व्यक्ती येऊन त्या प्रश्नाचे उत्तरसुद्धा देऊन जाते. तेव्हा आपल्याला हे कळायला पाहिजे की महाराज स्वतः आपली मदत करायला आलेले आहेत आणि त्यांनीच आपल्याला संकटातून बाहेर काढलेले आहे.
तर स्वामी भक्तांनो, अशा प्रकारे तुम्हाला काही संकेत मिळाले असतील, ह्या वरच्यापैकी एखादी गोष्ट जर तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्ही समजून जा की महाराज सदैव तुमच्यासोबत आहे, ते तुमचे रक्षणसुद्धा करत आहे आणि त्यांचं सतत लक्ष तुमच्याकडे आहे. पण ते तुम्हाला कळत नसेल तर ते महाराज आपल्याला जे संकेत देतात ते आपल्याला कळून जायला पाहिजे. म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की महाराज तुमच्यासोबत नाही आहे तर असं वाटू देऊ नका, कारण महाराज ही त्यांच्या प्रत्येक भक्ताच्या सोबत असतात, त्यांच्या पाठीशी चालतात, त्यांचे रक्षण करतात. म्हणून हे संकेत लक्षात घेऊन तुम्ही स्वामी महाराजांची सेवा करण्याचे कार्य हे नेहमीच चालू ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओच्या शेवटी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.